नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत मराठ्यांची तलवार आणि ए वन भारत न्यूज या यूट्यूब चॅनलचे संपादक रमजान शेख साहेब. सर नमस्कार, आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. सर, अ, आपल्या चॅनलचं नाव काय?
अ, मराठ्यांची तलवार न्यूज चॅनल.
अच्छा, आणि दुसरं पण आपण चॅनल चालू केलं आहे ना?
ए वन भारत नावाने हे नवीन चॅनल आपण चालू करतोय नवीन.
सर, हे साप्ताहिक सुद्धा आहे आणि यूट्यूबवर चॅनल सुद्धा आहे.
हो.
आणि सर, याबाबत आपण अ, जनतेला काय सल्ला देऊ इच्छिता?
जनतेला आपण जे जनतेचे कामं होत नाही, त्यांची अडवणूक होतात, त्यांना आपण ते भ्रष्टाचारचा बुरखा फाडण्याकरता आपण हे काम करतो.
अ, सर, आपण अ, आपलं म पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपलं नाव आहे, आपली ख्याती आहे आणि अनेक लोकांना आपण अ, समाजामध्ये जे काही वंचित, पीडित, शोषित आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम, सरकारी दरबारी जे काही प्रश्न जनतेचे अड अ- अडकलेले असतात त्या जनतेला न्याय देण्याचं कामसुद्धा आपण यापूर्वी केलेलं आहे.
हो.
अ, अ, तुमचा पुढचं भविष्याचा प्लॅनिंग काय आहे सर?
आपल्याला फक्त लोकांना न्याय मिळवून द्यायचं हे आपलं काम.
अच्छा, हो, म्हणजे जिथं जिथं समाजाची अडवणूक होईल, मग सरकारी दरबारी असो किंवा मग अ, इतर कुठल्याही ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी जनतेला अडवणूक केली जाईल त्या जनतेच्या पाठीशी तुम्ही तुमच्या साप्ताहिकाच्या माध्यमातून, तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून उभे राहणार आहात खंबीरपणे आणि तुम्ही जनतेला न्याय मिळवून देणार आहात.
हो, तिथे कुठलाही, हो हो हां, खंबीरपणे आपण उभे आहे त्यांच्या. हो,
आणि समजा एखाद्या अ, जनतेचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही साप्ताहिकामध्ये म, ते प्रश्न म- मांडणार, त्याच्यावर न्याय मिळवून देण्याचं काम करणार आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही त्या जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करणार.
मान. हो हो,
बरोबर सर? अ, धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात आणि आप- आपला अमूल्य वेळ आम्हाला दिलात. हे आहेत रमजान शेख साहेब, जे मराठ्यांची तलवार आणि ए वन भारत न्यूज या यूट्यूब चॅनलचे संपादक आहेत आणि या प- सर्व जनतेला ते सांगू इच्छितात की सर सर स- सर्वांना ज्यांना कोणाला अडीअडचण असेल, सरकारी दरबारी असेल किंवा अ, म, भ्रष्टाचार मुक्त अशी त्यांची संकल्पना आहे, जिथं जिथं कोणी अ, भ्रष्टाचार करत असेल तिथं तिथं आपण शेख साहेबांच्या शेख साहेबांच्या आणि शेख साहेबांशी आपण संपर्क करावा आणि आपण अ, शेख साहेबांच्या संपर्कात राहून आपल्याला न्याय मिळेल असं काम सा साप्ताहिकाच्या आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेख साहेब आपल्याला करणार आहेत.
आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. त्यांच्या पाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभा करणार आहोत.
धन्यवाद शेख साहेब, खूप खूप आभार. आपलं काम जनतेसाठी आहे, आपण जनतेसाठी काम करता ही खूप मोठी गोष्ट आहे. पत्रकारिता क्षेत्रात आ- आपलं नाव आहे. मी माझ्या आपल्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीने आपल्या या यूट्यूब चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.